आपल्या समोर आवाज नाही करायचा साहेब, तुमचे सगळे काम करणार आपण, फक्त आपल्या समोर आहे ना आवाज जरा खालच्या पट्टीत ठेवायचा. आणि हो, त्या बाईचा कसा गेम करायचा ना ते आपल्याला चांगलं माहिती, त्याच्यामुळे साहेब आता हा सगळा गेम करायचा आहे ना हा आपण करणार. म्हणजे कोण? रघुभाई. अरे आपल्याच एरियामध्ये येऊन तुम्ही आपल्यालाच ज्ञान शिकवताय, हा कुठला न्याय? आणि हो, ज्याने आपल्याशी घेतला पंगा त्याचा त्याच्या गावात जाऊन त्याचा केला काय, आले का लक्षात? आणि हो, आपला आहे ना त्या देवावर ते लय विश्वास आहे बघा, तुम्ही काही पण म्हणा, कारण ह्यो रघु आजपर्यंत जे जे कामं केली त्या सगळ्यांचा गेम केला आहे. म्हणून तुमच्या आवाजाचाच पट्टी ना जरा खालीच ठेवायची. आणि त्या बाईचा कसा गेम करायचा आपल्याला माहिती आहे. आम्ही जातो आमच्या गावा आणि यांचा राम राम घ्यावा. <laughs> नाही म्हणजे आपण तसायला लय साधारण माणूस आहे, आपण कुणाच्याच नादाला जात नाही, पण आमच्या नादाला गेला आपण बोलत नाही डायरेक्ट. चला साहेब उठा, काय गेम करायचा आहे ना बाईचा आपण करतो. चला.